तुरुंगात प्रेमात पडले आणि गर्भवती राहिल्या, अशी होती लेडी डॉन पूजाची प्रेम कहाणी. एक काळ असा होता जेव्हा मुकेश पाठक हे गुन्हेगारीच्या जगात एक उदयोन्मुख नाव होते. पण त्याला बिहार पोलिसांनी एका प्रकरणाच्या आरोपाखाली अटक केली. तुरुंगात त्याची लेडी डॉन पूजाशी भेट झाली आणि त्यांचे प्रेम फुलले. काय आहे गँगस्टर मुकेश आणि लेडी डॉन पूजाची कहाणी, जाणून घ्या या खास गुन्हेगारी कथेत. एक काळ असा होता जेव्हा बिहारमध्ये मुकेश पाठक नावाचा एक मोठा गुंड होता. स्वतःच्या भावाची हत्या करून तो गुन्हेगारीच्या अंधाऱ्या जगात शिरला, असे म्हटले जाते. यानंतर काही काळाने त्याने बिहारचा गुंड संतोष झा याच्याशी हातमिळवणी केली. या काळात मुकेश पाठक यांनी गुन्हेगारीच्या जगाची मूलभूत माहिती शिकली. हळूहळू मुकेश पाठकवर खून, दरोडा आणि अपहरणाचे अनेक गुन्हे दाखल होऊ लागले. दोन हजार दहामध्ये दिवसाढवळ्या एका गावप्रमुखाची हत्या केल्यानंतर तो बिहारमध्ये भीतीचा पर्याय बनला, असे म्हटले जाते. अटकेनंतर मुकेश तुरुंगात येत राहिला, पण त्याने दोन हजार अठरामध्ये संतोष झा यांची हत्या केली. त्यानंतर लोक त्याला घाबरू लागले. दोन हजार चौदामध्ये एका खटल्यामुळे तो तुरुंगात होता. बिहारमधील एका प्रसिद्ध गुन्हेगार पूजा, जी अपहरण राणी म्हणून ओळखली जात होती, तिलाही त्याच तुरुंगात कैद करण्यात आले होते. पूजाने तुरुंगात मुकेश पाठकशी लग्न केले. पूजा ही एका अतिशय सामान्य कुटुंबातील होती, असे म्हटले जाते. कुटुंबाने पूजाला पॉलिटेक्निकमध्ये शिक्षण घेण्याची परवानगी देण्याचा निर्णय घेतला. पूजाला पॉलिटेक्निकमध्ये शिकवण्यासाठी पाठवले, पण जेव्हा ती तिथे पोहोचली तेव्हा तिने एका मुलासोबत मिळून लोकांचे अपहरण करून त्यांच्याकडून पैसे उकळण्यास सुरुवात केली. पोलिसांनी पूजाला अपहरणाच्या आरोपाखाली अटक केली आणि तुरुंगात टाकले. या काळात त्यांची भेट बिहारच्या डॉन मुकेश पाठकशी झाली. हळूहळू ते दोघेही एकमेकांच्या जवळ येऊ लागले आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी दोघांनी तुरुंगात लग्न केले. तुरुंग व्यवस्थापनानेच दोन्ही गुन्हेगाराचे लग्न लावून दिले. दोघांमध्ये सर्व काही ठीक चालले होते. लेडी डॉन पूजा तुरुंगात गर्भवती झाली, पण वीस जुलै दोन हजार पंधरा रोजी मुकेशने पोलीस कर्मचाऱ्यांना ड ड्रग्ज पाजले आणि पळून गेला. आता पूजा तुरुंगात एकटीच राहिली होती. काही दिवसांनी एक बातमी आली, ज्यामुळे सर्वांना धक्का बसला. तुरुंगात पूजाची तब्येत बिघडली. तिला ताबडतोब रुग्णालयात आणण्यात आले, जिथे तपासणीनंतर पूजा गर्भवती असल्याचे आढळून आले. नंतर असे उघड झाले की ती गँगस्टर मुकेश पाठकच्या मुलाची आई होणार होती. पूजाच्या गरोदरपणाची बातमी येताच तुरुंग प्रशासनात खळबळ उडाली असे म्हटले जाते. त्यानंतर चौकशी सुरू झाली आणि अनेक पोलिसांना निलंबित करण्यात आले. असे म्हटले जाते की पूजाने तुरुंगातच एका बाळाला जन्म दिला. काही दिवसांनी गुंड मुकेशलाही अटक करण्यात आली.